हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आपण आज बघणार आहे मुगाच्या डाळीची आमटी. भाजीला एक छान पर्याय मिळतो आणि पौष्टिक अशी आपली आमटी तयार होते. तर ती मी सांगते आता कशी तयार करायची. इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, ती आता आपण अशा मोठ्या बाउलमध्ये टाकून घेऊ आणि स्वच्छ धुवून घेऊ. ती आता स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आपल्याला. ही डाळ आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन पाण्याने. आता आपण ती शिजवून घेऊ तिकडे गरम पाण्यामध्ये. डाळ शिजवण्यासाठी इथे एक असं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता एक वाटी आपली डाळ आहे तर 4 वाटी पाणी टाकू. डाळ शिजवण्यासाठी आपल्याला असं उभट भांडं घ्यायचं आहे, म्हणजे मग डाळ उतू जात असली का ती पातेल्यामध्ये बरोबर कवर होते. 4 वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला एका वाटी डाळीसाठी. ही डाळ तुम्ही कुकरमध्येही शिजवून घेऊ शकता, पण मग ती कुकरमध्ये खूप गचका तयार होते, खूप चिकट तयार होते. ही कशी अशी थोडीशी मोकळी मग खायलाही छान लागते. थोडंसं पाणी गरम झालं की त्यावर आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे आणि 1 चमचा आपण आता त्यावर तेल घालूया. आपलं पाणी उकळतंय. हे तेल टाकल्यामुळे आपली डाळ छान शिजते, गचका तयार होत नाही, त्याच्यामुळे तेल टाकायचं शिजताना आणि थोडी हळद टाकायची. आणि यामध्ये आता आपण ती धुवून घेतलेली डाळ आहे ती टाकून घेऊ आणि आपल्याला या पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायची ती डाळ. डाळ टाकून झाली आपली त्या पाण्यामध्ये. आता आपण ही 1 चमच्याने छान हलवून देऊया आणि लो टू मीडियम गॅसवर आपल्याला ही छान शिजवून घ्यायची त्या पाण्यामध्ये. तोपर्यंत आपण आता बाकीची तयारी करू. डाळ शिजते तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी आपण आता खोबरं घेतले 2 चमचे आणि लसणाच्या 8-10 पाकळ्या घ्यायच्या आहे आणि आपल्याला त्या असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये जास्ती बारीक होतं, मग ते खाताना एवढी खास चव लागत नाही. तर हे थोडंसं असं जाडं भरडं कुटलं की मग छान चव लागते आपल्या डाळीला. आपण बारीक केलेलं वाटण एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे खोबरं आणि लसणाचं. आणि आपल्याला आता फोडणीसाठी लागणारं साहित्य बघू. हिंग लागणार आहे आपल्याला, जिरे मोहरी, जिऱ्यामध्ये थोडीशी तीळही घेतलेली आहे मी. इथे गरम मसाला घेतलेला 1 चमचा, 1 चमचा आपण लाल तिखट घेणार आहे, हे तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. मीठ घेणार आहे आणि कढीपत्त्याचे पानं घ्यायचे आपल्याला असे फ्रेश. एक मिरची घ्यायची आहे, ही पण ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही टाकली तरी चालेल. आणि कोथिंबीर आणि एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. आपली डाळही तिकडे शिजत आलेली आहे.
आपली डाळ शिजली का बघू आपण. छान उकळली हे बघा. मुगाची डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ती अशी आपण पातेल्यातही शिजवू शकतो. तसं तुरीची डाळ वगैरे आपल्याला कुकरमध्येच लावावं लागते. हे बघा छान शिजली आपली डाळ. आता आपण गॅस बंद करून देऊ. गॅसवरून आपण आता पातेलं खाली घेतलंय, त्याच्यामध्ये मी हवं तेवढं पाणी टाकलं आणि आपण आता हे चमच्याने असं घोटून घेऊ. तुम्ही रवीनेही घोटू शकता, फार घोटायची गरज पडत नाही कारण ही डाळ अशी सॉफ्ट असते. आणि नंतर आपण आता फोडणी करणार आहे, त्याच्यातही ती शिजल्या जाईल. चला आपण आता फोडणीची तयारी करू. गॅसवर आपण आता कढई तापून घेतली आहे, त्यामध्ये आपण आता 4 चमचे तेल टाकू. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आपण आता त्यामध्ये जिरे, मोहरी आणि तीळ घेतलेली मी, ती टाकू, छान तडतडू देऊ त्याला. त्यावर आपण आता हे फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे तो टाकू. कढीपत्ता छान तडतडला का त्यावर आपण हे वाटण बनवून घेतलेलं आहे खोबरं आणि लसणाचं, ते टाकू. याच्याने खमंग आपल्या फोडणीचा वास येतो आणि आपली चविष्ट लागते डाळ आमटी. त्यावर आपण ही हिरवी मिरचीला एक कट मारून घेतलेला आहे, तीही टाकून घेऊ. आता हे आपण वाटण थोडंसं परतू देऊ ते तेलामध्ये. ते वाटण टाकलंय ते आता आपण तेलामध्ये छान मिक्स करून घेऊ. हे बघा खमंग अशी आपली फोडणी बसली आहे. फोडणी खमंग घ्यायची म्हणजे छान लागते चव आपल्या आमटीला. आणि त्यावर आपण आता हे एक टोमॅटो कापून घेतलेले आहे तो टाकून घेऊ. तो ह्या तेलामध्ये थोडासा सॉफ्ट होऊ द्यायचा आहे आपल्याला, परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. थोडा सॉफ्ट झाला की मग पुढचे आपण वस्तू टाकूया. तेलामध्ये टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे, कमी गॅसवर आपण तो सॉफ्ट करून घेतला आहे. त्यामध्ये आता आपण हिंग टाकू चिमूटभर आणि आपण कोथिंबीर कापून घेतलेली तीही टाकू त्यामध्ये, त्याच्याने छान स्वाद येतो. तेलामध्ये परतली तर मग छान त्या तेलामध्ये फोडणीमध्ये कोथिंबीरचा स्वाद उतरतो. आणि हे परत एकदा मिक्स करून घेऊ. आणि त्यावर आपण आता हे लाल तिखट घेतलेलं आहे, मी घरगुती आपल्या लाल तिखट घेतलेलं आहे, तुम्ही हवं तर कलरचंही घेऊ शकता, तेही मिक्स करून घेऊ. आणि आपला हा रेग्युलर यूजचा काळा मसाला घेतलेला आहे तोही टाकून घेते. तोही त्या तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला. मसाले टाकून घेतले ते तेलामध्ये छान परतवून घ्यायचे, 2 मिनिटं हे असे मस्त परतवायचे. त्यावर आपण आता मीठ टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाकू शकता तुम्ही.
मस्त अशी खमंग फोडणीचा वास येत आहे. भाकरीसोबत पोळीसोबत चुरून खायला मस्त आमटी लागते ही. आणि आपण आता त्यावर ही घोटून घेतलेली डाळ, त्यामध्ये हवं तेवढं पाणी टाकून घेतलेलं आहे, ती टाकू आपण आता या फोडणीवर. तुम्ही ही डाळ कमी जास्त तुमचे किती माणसं आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता ही मिक्स करून घ्यायची आपल्याला आणि छान उकळ येऊ द्यायची मस्त. हे बघा कोथिंबीर आपण सर्व टाकलंय, ते छान दिसतंय त्या आपल्या आमटीमध्ये. चविष्ट भन्नाट चवीची अशी आपली आमटी तयार झाली आहे. हे बघा, या स्टेजला हे तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाणी वाढवू शकता. मी ते पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि त्यामध्ये डाळ वगैरे होती ती धुवून आता ती टाकून घेते. आणि आता याला छान उकळील मस्त. हे बघा मस्त घट्टसर तयार झालेली. तुम्ही हवी तर तुम्ही पाणी वाढवू शकता. आपल्या आमटीला छान उकळ आलेली, बघा किती छान कलर आलेला आहे. मग भन्नाट चवीची अशी आपली मूगडाळ आमटी रेडी झालेली आहे. तेच तेच तुरडा आमटी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशी मुगाच्या डाळीची आमटी करून खाऊ शकता तुम्ही. भाकरीसोबत पोळीसोबत चुरून खायला खूप छान लागते ही आमटी. भातासोबतही खाऊ शकता तुम्ही. भाजीला एक छान पर्याय मिळतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी आपल्या बघायच्या असतील तर बेल आयकॉनचं बटनही क्लिक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.